महापालिकेच्या नाशिक रोड प्रभाग सभापती प्रभाग क्रमांक 18चे नगरसेवक विशाल संगमनेरे यांचा वाढदिवस अभिनव उपक्रमाने साजरा झाला. नाशिक रोड जेतवन परिसरातील मनपा शाळेला त्यांनी भेट दिली. त्यावेळी आसरा फाउंडेशनच्या वतीने शाळेत शिकत असलेल्या मुलांनी विशाल संगमनेरे यांचे स्वागत केले. यावेळी संगमनेरे यांनी त्यांच्या समवेत केक कापून मुलांना त्याचे वाटप केले.
वाढदिवसाच्या
यावेळी संगमनेरे यांनी मुलांना शालेय बॅगचे वाटप केले, तसेच त्यांना स्वादिष्ट भोजन दिले. यावेळी नगरसेवक केशव पोरजे यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
दिवस अतिशय साध्यापणे आणि गोरगरीब मुलांसोबत साजरा करायचा ही विशाल अण्णाची संकल्पना आज सर्व त्यांचे मित्र राबवत असताना विशाल अण्णाबद्दल सरांनी खूप काही सांगितलं. खरोखर हे विशाल अण्णा हे राजकीय व्यक्तिमत्व नसून हे मैत्रीचं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक मुलाबद्दल त्यांना आदर आहे. गोरगरिबांच्या मुलांसाठी काही ना काही आपण केलं पाहिजे, ते आपलं कर्तव्य असतं. म्हणून अण्णा दर वाढदिवसाला असेच काहीतरी उपक्रम राबवत असतो. खरोखर मी अण्णाला आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, नाशिक महानगरपालिकेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तसेच महापालिका शाळेचे शिक्षक राजेंद्र भुसारे यांनी मुलांना अनाथ निराधार म्हणणे चुकीचे आहे असे सांगितले.
मी समाजातील घटक, त्यांचे शाळेतील शिक्षक असो किंवा जे प्रशासन हे सर्वजण ही शाळा चालवत आहे, त्या सर्वांना माझी विनंती असेल की ह्या मुलांना अनाथ निराधार असं काहीही संबोधायला आपण नको, कारण या सर्वांचं पालकत्व या ना त्या प्रकारे आपण सर्वांनी स्वीकारलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून का होईना आपण या सर्वांपर्यंत पोहोचतच असतो. हीच इथे आपण या सर्वांसाठी प्रार्थना करूया.
नगरसेवक विशाल अण्णा संगमनेरे शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत. या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने संगमनेरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा शिवपुतळा परिसरात करण्यात आला. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
यावेळी छत्रपती चौक मित्रमंडळ, सर्वज्ञ फाउंडेशन मित्रमंडळ, शिवाजीनगर मित्रमंडळ, महारुद्रा फ्रेंड सर्कल, संत ज्ञानेश्वर मित्रमंडळ, शिवशक्ती नगर मित्रमंडळ, हिंद शक्ती मित्रमंडळ तसेच प्रभाग क्रमांक 18 मधील ज्येष्ठ नागरिक विशाल संगमनेरे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.